CBT म्हणजे काय एक आणि थायरॉइड पेशंट्समध्ये याचा काय उपयोग होतो?
ओके. CBT एक सायकोलॉजिकल थेरपी आहे, ज्याला कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी असं म्हटलं जातं. म्हणजे याचं तत्व असं आहे की आपण जे काही आपल्याला अनुभव येतो ते बाह्य गोष्टीमुळे निसत नाही, तर आपण जसा विचार करतो त्या पद्धतीने आपल्याला ते अनुभव येत असतात. आता आपण थायरॉईडच्या पेशंटमध्ये जसं आपण बघितलं की खूप नकारात्मक विचार असतात. CBT कसं वर्क करते की एक इव्हेंट आहे, त्या इव्हेंटला आपला एक विचार आहे, तो विचार आल्यानंतर त्यानुसार आपले इमोशन्स येतात आणि त्या इमोशननुसार आपण ॲक्शन करतो. आता आपल्या इथे आपण जसं थायरॉईडच्या पेशंटमध्ये म्हणतोय की मूड स्विंग्स खूप आहेत, नकारात्मक विचार खूप आहेत, ओव्हर थिंकिंग आहे, लो सेल्फ कॉन्फिडन्स आहे. मग हे विचार सगळे निगेटिव्ह आहेत.
हो हो
हे निगेटिव्ह विचार आपल्याला चेंज करायचे. CBTमध्ये ते केलं जातं की आपण अशा पद्धतीचे विचार का करतो आहे आणि त्याला आपण कशा पद्धतीने रिफ्रेम करू शकतो आणि पॉझिटिव्हली विचार करू शकतो. मग ही विचारांची साखळी तोडायचं काम CBT तर्फे आपण करत असतो काउन्सिलिंगमध्ये. म्हणजे काउन्सिलिंग ची ही थेरपी थायरॉईडच्या पेशंटला खूप जास्त प्रमाणामध्ये उपयोगी ठरते.
उपयोगी ठरते.